नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या म्हणजेच ऑगस्ट 2023 या महिन्यामध्ये झालेल्या जी काही CTETचा पेपर होता, तर यामध्ये ज्यांनी भाषा दुसरी भाषा आणि पेपर देखील या ठिकाणी दुसरा आपण बघणार आहोत. तर ज्यांनी मराठी भाषा दुसरी निवडलेली होती त्यासाठी कोणता पेपर नेमका आला होता तो आपण बघणार आहोत. तर यामध्ये या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या भाषेच्या फक्त अध्यापनशास्त्राचे 15 प्रश्न घेतले होते आणि आज देखील आपण फक्त अध्यापनशास्त्राचे 15 प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. मग हा पेपर आहे पेपर 2 आणि लँग्वेज या ठिकाणी देखील 2 आहे, म्हणजेच भाषा ही देखील दुसरी आहे, ती आहे मराठी. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला पॅसेज आहे म्हणजेच पॅराग्राफ, ते आपण स्किप करत आहोत, नंतर घेणार आहोत आपण. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे अध्यापनशास्त्रावर आधारित जे महत्त्वपूर्ण 15 प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. तर आजचा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, इंग्रजी भारताची सहयोगी कार्यालयीन भाषा आहे. तर त्या ठिकाणी विधान आहे आणि कारण आहे की भारतीय शाळांमध्ये इंग्रजी परकीय भाषा म्हणून शिकवली जाते. या प्रकारे विधान आणि कारण या ठिकाणी दिलेलं आहे. मग यामध्ये खाली पर्याय देखील आहेत. मग विधान चूक आहे पण कारण बरोबर आहे, विधान आणि कारण दोन्ही बरोबर आहेत आणि कारण हे विधानचे योग्य स्पष्टीकरण आहे. त्याचप्रमाणे पुढे आहे की ते ए आणि आर म्हणजेच विधान आणि कारण बरोबर आहे परंतु एकमेकांचे स्पष्टीकरण नाही. आणि चौथा पर्याय आहे ए बरोबर आहे पण आर चूक आहे, म्हणजे विधान बरोबर आहे पण कारण त्या ठिकाणी चूक आहे. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की इंग्रजी भारताची सहयोगी कार्यालयीन भाषा तर आहे, म्हणजेच काय ते विधान बरोबर आहे, परंतु कारण काय दिले तर भारतीय शाळांमध्ये इंग्रजी परकीय भाषा म्हणून शिकवली जाते, तर नाही, तर कारण या ठिकाणी चूक आहे. मग विधान बरोबर आहे आणि कारण चूक आहे अशा अर्थाचा त्या ठिकाणी पर्याय आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक 4, ए बरोबर आहे परंतु आर त्या ठिकाणी काय आहे चूक. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढीलपैकी कोणती बाब भाषेचे वैशिष्ट्य नाही? भाषेचे वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगितलेले आहे, तर कोणतं नाही म्हणजेच काय तर निगेटिव्ह प्रश्न या ठिकाणी विचारलेला. पुढीलपैकी कोणती बाब भाषेचे वैशिष्ट्य नाही? भाषा ही सामाजिक आहे, भाषा ही पद्धतशीर आहे, भाषा म्हणजे आवाज आणि भाषा ही सांकेतिक आहे. अशा प्रकारचे 4 पर्याय या ठिकाणी आपल्यासमोर आहे. मग आता भाषा ही सामाजिक आहे का? तर हो, भाषेमुळेच आपण सामाजिक त्या ठिकाणी ओळखल्या जातो किंवा समाजामध्ये आपण भाषेचाच वापर करून एकमेकांशी संभाषण त्या ठिकाणी करतो, म्हणजेच हे वैशिष्ट्य आहे का भाषेचं? तर आहे, कारण आपल्याला विचारलेलं आहे नाही. तर पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं आहे भाषा ही पद्धतशीर आहे, तर हो, भाषा ही पद्धतशीर त्या ठिकाणी रचना तिची आहे, त्यामुळेच आपण तिला बोलताना किंवा जे काही व्यवहारामध्ये भाषेचा वापर करत असतो. आणि तिसरं आहे भाषा म्हणजे आवाज, तर नाही, हे त्या ठिकाणी भाषेचं वैशिष्ट्य होणार नाही. भाषा म्हणजे आवाज त्या ठिकाणी नाही. आणि भाषा ही सांकेतिक आहे, तर अगदी बरोबर, हे देखील वैशिष्ट्य आहे. म्हणजे तीन वैशिष्ट्य आहे, परंतु पर्याय क्रमांक जो 3 आहे भाषा म्हणजे आवाज, तर हे वैशिष्ट्य नाही. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, इथे देखील विधान आणि कारण दिलेले आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये झालेला हा पेपर आहे, पेपर 2, आणि यामध्ये ज्यांनी दुसरी भाषा निवडली होती त्यांच्यासाठी हा पेपर होता. विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून देणे महत्त्वाचे आहे. या ठिकाणी विधान आणि कारण आहेत. मग का आठवण, पूर्वज्ञानाची आठवण का किंवा पूर्वज्ञान कशाला म्हणायचं, तर एखादा पाठाला आपण सुरुवात करत आहोत, तर पाठाला सुरुवात करताना ती काही संकल्पना आहे त्याविषयी विद्यार्थ्यांना किती माहिती आहे. तुम्ही पाठ सुरू करण्याच्या पूर्वी एखादा घटक तुम्हाला समजून सांगायचा, पण त्या घटकाविषयी तो विद्यार्थी कितपत त्या ठिकाणी त्यांना त्याची माहिती आहे हे बघणं म्हणजे त्याला पूर्वज्ञान असं म्हणत असतो. मग विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून देण्याची महत्त्वाचे आहे का, तर होय आहे. तर विधान या ठिकाणी योग्य आहे. कारण देखील आपण समजून घेऊया. कारण आहे, विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून दिल्याने त्यांना पूर्वज्ञानाची नवीन ज्ञानाशी सुसंगती लावण्यास मदत होते. तर इथपर्यंत त्या ठिकाणी कारण आहे, तर अगदी बरोबर आहे कारण पूर्वज्ञानाची आठवण करून दिल्यानेच त्यांना पूर्वज्ञानाची जे काही नवीन ज्ञान ते मिळवणार आहे त्याच्याशी योग्य ती सांगड घालता येते, योग्य ती सुसंगती त्या ठिकाणी त्यांना लावता येते. मग काय आहे या ठिकाणी, तर विधान देखील बरोबर आहे आणि कारण देखील बरोबर आहे. मग आपला पर्याय कुठला असला पाहिजे, तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. विधान आणि कारण दोन्ही बरोबर आहे आणि कारण हे विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न, इयत्ता 8वीची शिक्षिका. बघा पेपर दुसरा आहे, यामुळे 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांचा विचार करून आपल्याला या ठिकाणी भाषेवर आधारित प्रश्न येत असतात. मग इयत्ता 8वीची शिक्षिका आहे जी मुलांना घरगुती ऊर्जेत बचत या विषयावर एक पत्रक तयार करून आणण्याचे नियत कार्य देते. या उपक्रमातून भाषेसंबंधी कोणत्या घटकाची काळजी घेतली जाईल? मग घरगुती ऊर्जेत बचत या विषयावर एक पत्रक त्या ठिकाणी तयार करून आणायला सांगत आहे, तसेच कार्याचे एक नियत कार्य देत आहे. मग या उपक्रमातून भाषेसंबंधी कोणत्या घटकाची काळजी घेतली जाईल, तर तुलनात्मक, भूतकाळ, तिसरा पर्याय आहे सकारात्मक आज्ञार्थ आणि प्रश्न प्रकार. तर या प्रकारचे त्या ठिकाणी 3 पर्याय आपल्यासमोर आहे. मग या ठिकाणी तुलना करतील का विद्यार्थी त्या ठिकाणी ऊर्जेची बचत करायची, तर नाही, तुलना त्या ठिकाणी येत नाही. त्याचप्रमाणे भूतकाळ आहे तर नाही, आपल्याला ऊर्जेची बचत ही भविष्यात किंवा वर्तमानमध्ये या ठिकाणी करायची आहे, त्यामुळे त्याची देखील काळजी या ठिकाणी भाषेसंबंधी होत नाही. तिसरं आहे सकारात्मक आज्ञार्थ, तर ज्या ठिकाणी एक सकारात्मकता त्यामध्ये आपल्यामध्ये येते किंवा ते पत्रक तयार करत असताना, तो प्रोजेक्ट तयार करत असताना एक पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांच्या मनामध्ये येत असतो. त्याचप्रमाणे जी काही घरामध्ये असेल किंवा ते पत्रक तयार केल्यानंतर विद्यार्थी स्वअनुभवात देखील किंवा घरामध्ये देखील ऊर्जेची बचतीचा त्या ठिकाणी एखादा उपयोग घरच्यांना सांगत असेल किंवा घरातील एखादा विनाकारण सुरू असलेला जो काही लाईट असेल किंवा एखादा कोणताही उपकरण असेल तर तो बंद करत असेल तर त्यामधून त्याला एक आज्ञा त्या ठिकाणी भेटलेली आहे आणि एक सकारात्मक आज्ञार्थ त्याला आपण म्हणता येईल. तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, गिरायकाशी व्यावसायिक संभाषण करण्याचे कौशल्य विकसित करणे हे उद्दिष्ट ठरवून एखाद्या पाठाची रचना करणे हे उद्दिष्ट पुढीलपैकी कोणत्या लेखन प्रकारातून साध्य केले जाऊ शकते? आता बघा, इथे व्यावसायिक संभाषण करण्याचे कौशल्य या ठिकाणी विकसित करायचं आहे आणि हेच उद्दिष्ट आपल्यासमोर ठेवून पाठाची रचना करायची आहे आणि हेच उद्दिष्ट कोणत्या प्रकारातून, लेखन प्रकारातून साध्य केले जाऊ शकते असं विचारलेले आहे. तर अशा प्रकारे उपयोजनात्मक प्रश्नांचा अधिकाधिक समावेश त्या ठिकाणी असतो. या प्रश्नपत्रिकेमधून तुम्हाला हा देखील अंदाज लावता येईल की आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. तर पहिला पर्याय आहे लेख, दुसरा आहे पत्र, तिसरा आहे विवरण आणि चौथा आहे अहवाल. तर या ठिकाणी 4 पर्याय आपल्याला दिलेले आहे. तर मग व्यावसायिक संभाषण त्या ठिकाणी जर करायचं असेल कौशल्य एखादी, कारण लेखन प्रकारातून आहे म्हणून आपल्याला विचारलेले, ओरली त्या ठिकाणी किंवा मौखिक त्या ठिकाणी बोलायचं नाही. मग लेखन प्रकारातून आपल्याला जर काही वस्तू त्या ठिकाणी मागवायची असेल तर आपण त्यासाठी पत्राचा उपयोग करत असतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. तर यासाठी आपण करू शकतो की तुम्हाला शालेय त्या ठिकाणी ग्रंथालयासाठी काही पुस्तके मागवायचे आहे. हे एक प्रकारचं एक व्यावसायिक त्या ठिकाणी झालं तर ते पुस्तके मागवण्यासाठी विशिष्ट असा एक पत्ता त्या ठिकाणी दिलेला असतो आणि त्यांना आपल्याला पत्राद्वारे आपल्याला काही पुस्तके मागवायची असतात किंवा खेळाचे साहित्य मागवायचे असतात किंवा प्रयोगशाळेचे साहित्य मागवत असतात. तर या प्रकारे पत्राद्वारे आपण हे साध्य केले जाऊ शकते, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षिका चित्रातील 4 वेगवेगळ्या वाद्ययंत्राचे निरीक्षण करण्यास विद्यार्थ्यांना सांगते. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. शिक्षिका चित्रातील 4 वेगवेगळ्या वाद्ययंत्राचे निरीक्षण करण्यास विद्यार्थ्यांना सांगते, म्हणजे एक चित्र दाखवलेलं आहे, त्यामध्ये काही चार त्या ठिकाणी वाद्ययंत्रे आहे आणि त्याचे निरीक्षण करण्यास सांगते आणि त्याचे वेगवेगळे वापर यावर चर्चा करते आणि त्याचा उपयोग काय आहे तर त्यावर ते चर्चा करतात. यानंतर या ज्ञानात्मक कौशल्याशी कोणत्या घटकाशी साधर्म्य आहे. साधर्म्याचा अर्थ आहे की समान.
च्यासारखे. मग ते कशाचे त्या ठिकाणी किंवा आपण त्याला समानता म्हणू शकतो? तर पहिलं आहे कारणमीमांसा करणे, कल्पना करणे, रचना करणे आणि विश्लेषण करणे. तर या ठिकाणी कोणतं उत्तर किंवा कोणता पर्याय त्या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की कारणमीमांसा म्हणजे एखादी गोष्टवरून जर आपण कारणमीमांसा किंवा ते का आहे त्यावर चर्चा करणे. दुसरं आहे कल्पना करणे. आता कल्पना करण्याच्या या ठिकाणी येत नाही, कारण त्यांना समोर त्या ठिकाणी चार वेगवेगळे वाद्ययंत्र दाखवलेले आहे, त्यांना कल्पना करायची आवश्यकता त्या ठिकाणी नाही किंवा रचना करण्याची देखील गरज नाही. मग दिलेले साहित्य त्या ठिकाणी दाखवले, वाद्ययंत्र त्या ठिकाणी समोर आहे ते विद्यार्थ्यांच्या, मग त्याविषयी ते काय करत आहे तर विश्लेषण करत आहे आणि यालाच विश्लेषण करणे असे म्हणतात. ज्ञानात्मक जे काही कौशल्य आहे तर विश्लेषण करणे या घटकाचे त्या ठिकाणी साधर्म्य आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे, विश्लेषण करणे. पुढचा प्रश्न, एक भाषीय माणसे जेव्हा एकाच विषयावर बोलताना अनौपचारिक संभाषणातून औपचारिक संभाषणाकडे वळतात असे करणे म्हणजे काय? तर एक भाषे म्हणजे काय, तर एकाच भाषेची त्या ठिकाणी जाणीव असणारे माणसे जेव्हा एखादा विषय बोलत असतात आणि अनौपचारिक संभाषणातून, अनौपचारिक म्हणजे काय की एखाद्या त्या ठिकाणी अशुद्ध शब्द त्या ठिकाणी येऊ शकतो, तर अशा संभाषणामध्ये औपचारिक संभाषणाकडे ते वळतात. चर्चा सुरू असताना किंवा संवाद सुरू असताना मग याला काय म्हणता येईल, बोलीभाषा, समाजभाषा विज्ञान, भाषा बदल की भाषा मिश्रण? तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे भाषा बदल. भाषेमध्ये काय केलं आहे त्यांनी, बदल केलेला आहे. कोणता बदल आहे तर तो बदल आहे अनौपचारिकमधून औपचारिक भाषेकडे त्यांनी त्या ठिकाणी बदल केला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, भाषा बदल. पुढचा प्रश्न आहे, मुलांचे आपल्या समूहात इतरांशी संभाषण, मैत्री, संबंध हे पुढीलपैकी भाषा प्रकारावर आधारलेले असतात. कोणत्या घटकाशी त्या ठिकाणी आधारलेले आहे तर भाषिक समाजीकरण, सांस्कृतिकीकरण, आत्मसातीकरण आणि स्थानीयता. तर मुलांच्या आपल्या समूहात इतरांशी जे काही संभाषण असते किंवा मैत्री असते आणि संबंध असतात हे पुढीलपैकी कोणत्या भाषा प्रकारावर आधारित असतात? तर भाषेचा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी ते असतं मुलांमध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण समूहामध्ये इतरांशी भाषा करतो तर त्याला आपण भाषिक सामाजिकरण असे म्हणतो. यावर आपण व्हिडिओ देखील बनवलेले आहे की सामाजिकरणाचा त्या ठिकाणी बालकाच्या विकासामध्ये कशा प्रकारे हातभार असतो किंवा समाजीकरणाची जे काही प्रक्रिया आहे ते आपण व्हिडिओ यावर बनवलेले आहे, नोट्स देखील आहे आणि तुम्ही त्या नोट्सच्या आधारे जे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही चॅनलला त्या ठिकाणी बघू शकता. तर भाषा प्रकारावर आधारलेले असते तर भाषिक समाजीकरण त्या ठिकाणी त्याला म्हणतात. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शब्दसंग्रहाचा वापर करताना शब्दसंग्रहाचा वापर करताना व्याकरण हे विद्यार्थ्यांची कोणत्या बाबतीत वाट सुकर करतात? सुकर म्हणजे काय? सोयीस्कर. विद्यार्थ्यांची कोणत्या बाबतीत वाट सुकर करतात म्हणजे योग्य दिशा त्यांना भेटते किंवा सोपी त्या त्या ठिकाणी वाटते. मग शब्दसंग्रहाचा वापर करताना सांगितलेले तर वरच्या इयत्तेत लेखन आराखडा तयार करणे, औपचारिक संभाषणात नेमकेपणाच्या आणि आत्मविश्वासाने बोलणे, ऐकलेली घटना पुन्हा सांगणे आणि पदबंधातून अर्थपूर्ण आणि संभाषण अभिव्यक्ती करणे, तर या अभिव्यक्त करणे या प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे. तर यामधून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 की पदबंधातून अर्थपूर्ण आणि संभाषण अभिव्यक्ती त्या ठिकाणी करणे, अभिव्यक्त करणे. तर संभाषण जे काही कौशल्य आहे यामध्ये त्यांना अधिकाधिक सुकर म्हणजेच चांगल्या प्रकारे किंवा सोप्या पद्धतीने ते त्याचा वापर करू शकतात, कारण त्यांच्याकडे आहे शब्दांचा संग्रह त्या ठिकाणी आहे आणि ज्याच्याकडे शब्दाचा संग्रह असतो तो संभाषणामध्ये त्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने संभाषण करू शकतो, मग तो कोणताही विषय असो. तर या प्रकारचा त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना भाषेचे अध्ययन अध्यापन करताना पुढीलपैकी कोणती बाब वर्गातील साधन ठरत नाही? नाही प्रश्न आहे, निगेटिव्ह आहे, लक्षात घ्यायचं आहे. कोणती बाब वर्गातील साधन ठरत नाही? साधन वर्गातील पद्धतशीरपणा, शब्दभिंत, वाचन कोपरा आणि वर्गातील ग्रंथालय. तर या प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर आहे. मग या ठिकाणी वर्गातील पद्धतशीरपणा म्हणजे काय, तर वर्गातील जी काही शिस्त असेल किंवा वर्गात शिकवलेली जी काही गोष्ट असेल किंवा वर्गातील जे काही वातावरण असेल तर हे साधन ठरू शकणार नाही. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1 आपला निगेटिव्ह प्रश्न विचारला आहे, साधन ठरत नाही तर वर्गातील पद्धतशीरपणा याचं योग्य उत्तर आहे. काय आहे तर बघा, दिलेले जे पर्याय आहे ते साधन आहे, एवढं लक्षात घ्या. यावरून आपल्याला जे उत्तर आहे ते मिळून जातं. कारण शब्दभिंत म्हणजे काय, तर भिंतीवर काही शब्द त्या ठिकाणी लिहिलेले असतात, ते देखील एक भाषा शिकण्यासाठी किंवा अध्ययन अध्यापन करण्यासाठी एक साधन त्या ठिकाणी ठरतं. त्यानंतर वाचन कोपरा आहे. वाचन कोपऱ्याचा अर्थ आहे की त्या ठिकाणी न्यूजपेपर असेल, एखादं साहित्य असेल, साप्ताहिक असेल किंवा इतर काही दैनिक पत्र असेल, तर अशा प्रकारे त्या ठिकाणी वाचन कोपऱ्यावर देखील साहित्य अवलंबून असतं, अवेलेबल असतं, उपलब्ध असतं, म्हणून त्याला साधन म्हणतात. वर्गातील ग्रंथालय हे देखील त्या ठिकाणी एक साधन अध्ययन अध्यापन क्रियेमध्ये ठरणारं साधन आहे. मग या तिन्ही गोष्टी जर साधन आहे तर वर्गातील पद्धतशीरपणा हे साधन ठरणार नाही. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य उत्तर आहे, वर्गातील पद्धतशीरपणा. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षकांनी प्रत्येकासाठी वेगवेगळे शिक्षण धोरण आखावे. या ठिकाणी विधान आणि कारण दिलेले.
या 15 प्रश्नामध्ये जवळपास 3 ते 4 प्रश्न या ठिकाणी विधान आणि कारणावर अवलंबून आहे. म्हणजे अशा प्रकारची तयारी तुम्हाला करायची. भाषा शिक्षकांनी प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण आखावे, प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण आखावे. आणि त्याचं कारण आहे की नवीन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वैविध्यता असते. मग सुरुवातीला आपण टप्प्याने म्हणजेच काहीतरी विधान अगोदर बघावं लागेल आपल्याला, विधान योग्य आहे किंवा नाही. तर भाषा शिक्षकांना प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण आखावे, अतिशय बरोबर आहे, कारण प्रत्येकाची जी काही क्षमता असते ती सारखी नसते, त्यामुळे प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण त्या ठिकाणी आखावे लागते. विधान त्या ठिकाणी बरोबर आहे. त्याचं कारण काय, तर नवीन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वैविध्यता असते, योग्य पर्याय निवडा. तर अतिशय बरोबर, कारण देखील बरोबर आहे. मग आता या ठिकाणी काय झालं, विधान बरोबर आहे आणि कारण बरोबर आहे, पण दोन्ही बरोबर आहे, पण ते एकमेकांचं त्या ठिकाणी स्पष्टीकरण करता का याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. तर कारण जे आहे, नवीन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वैविध्यता असते आणि भाषा शिक्षकांनी प्रत्येकाने वेगवेगळे शिक्षण धोरण आखावे. तर दोन्हीही सेंटेन्स जे आहे तर बरोबर आहे, परंतु एकमेकांना त्या ठिकाणी जो काही सहसंबंध आहे तो दर्शवत नाही किंवा स्पष्टीकरण एकमेकाचं देत नाही. वैविध्यता असणे आणि शिक्षण धोरण वेगळे आखणे यामध्ये त्या ठिकाणी तारतम्य किंवा जे काही आपण म्हणतो की एक प्रकारचं स्पष्टीकरण असेल या उत्तराचं, या विधानाचं, तर ते कारणामध्ये नाही. विद्यार्थ्यांमध्ये तर वैविध्यता असते, तर त्याच्यामध्ये त्यासाठी वेगळी उपाययोजना करून त्यामध्ये भाषा आपण आत्मसात करू शकतो. तर विधान आणि कारण दोन्ही योग्य आहे, परंतु कारण हे विधानाचे योग्य स्पष्टीकरण करत नाही. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पद्धतीत विद्यार्थ्यांची प्रथम भाषा महत्त्वाची भूमिका बजावते? पुढीलपैकी कोणत्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्याची जी काही प्रथम भाषा असेल तर ती महत्त्वाची भूमिका बजावते? पहिला आहे नियत कार्य आधारित शिक्षण, थेट पद्धती, व्याकरण भाषांतर पद्धती आणि संभाषणात्मक भाषा शिक्षण पद्धती. तर यामध्ये जे प्रथम भाषा असते तर ती महत्त्वाची भूमिका कशामध्ये त्या ठिकाणी बजावते, तर ते आहे पर्याय क्रमांक 3, व्याकरण भाषांतर पद्धती. यासाठी आपली प्रथम भाषा जी असते ती महत्त्वाची भूमिका बजावत असते. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, चेतनची प्रथम भाषा. आता बघा, चेतनची प्रथम भाषा ही भोजपुरी आहे. तामिळनाडूमध्ये आल्यापासून तो भोजपुरी बोलत नसून सोबत्यांशी फक्त इंग्रजीत बोलतो. द्वितीय भाषा जेव्हा या प्रकारे प्रथम भाषेला विस्थापित करते तर त्याला काय म्हणता येईल? भाषा बदल, द्वैभाषिकता, वजा द्वैभाषिकता की भाषा मिश्रण. तर या प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर आहे. एखादा विद्यार्थी या ठिकाणी दिलेले की भोजपुरी भाषा तो बोलतोय, परंतु तामिळनाडूमध्ये तो गेल्यानंतर तिथे भोजपुरी न बोलता तो काय बोलतो, त्याच्या मित्रांशी किंवा सोबत्यांशी काय बोलतो तर इंग्रजी भाषेमध्ये बोलतो. त्याची जी काही द्वितीय भाषा आहे तर त्या भाषेला विस्थापित करते. द्वितीय भाषा जेव्हा या अशा प्रकारे प्रथम भाषेला विस्थापित करते तर त्याला काय म्हणता येईल? तर यामध्ये त्याचं योग्य उत्तर आहे की वजा द्वैभाषिकता. वजा द्वैभाषिकता म्हणजेच काय तर सबट्रॅक्टिव्ह, म्हणजे त्याला काय म्हणता येईल आपल्याला एक प्रकारे त्याची प्रथम भाषा त्या ठिकाणी वजा झालेली आहे, कमी झालेली आहे आणि जी काही इंग्रजी भाषा आहे तिला तो महत्त्व देत आहे किंवा त्यामधून संवाद साधत आहे, तर त्या ठिकाणी वजा द्वैभाषिकता तिला म्हणत असतात. भाषा मिश्रण कशाला म्हणतात तर वेगवेगळ्या भाषा त्या ठिकाणी एकत्र बोलणे. द्वैभाषिकता म्हणजे काय, दोन भाषेमध्ये बोलणे. आणि भाषा बदल म्हणजे काय आपण यापूर्वी बघितला, असा प्रश्न आलेला होता. भाषा बदल ज्यावेळेस अनौपचारिकमधून औपचारिक किंवा औपचारिकमधून अनौपचारिकमध्ये आपण जातो त्याला भाषा बदल म्हणतात. द्वैभाषिकता म्हणजे दोन भाषेमध्ये बोलणे आणि भाषा मिश्रण म्हणजे दोन्ही भाषेसोबत किंवा मिश्रित त्या ठिकाणी करणे. तर हे तीन पर्याय या ठिकाणी लागू होतात का तर नाही. मग या ठिकाणी एक पर्याय आहे की वजा म्हणजेच काय तर कमी करणे आणि द्वैभाषिकता त्या ठिकाणी निर्माण होत असते. तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, वजा द्वैभाषिकता. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणता उपक्रम वाचनपूर्व उपक्रमास मदतरूप ठरेल? वाचनपूर्व ते वाचन करण्यापूर्वी उपक्रमास जो काही मदत कोणता ठरणार आहे तर व्याकरणिक संरचना शिकवणे, अर्थानुवाद नियुक्त कार्य म्हणजेच त्याला टास्क एखादं कार्य देणे, अनुमान नियुक्त कार्य किंवा विद्यार्थ्यांना मजकुराचा गोषवारा करण्यास सांगणे. तर यापैकी कोणता त्या ठिकाणी पर्याय योग्य ठरणार आहे? तर वाचनपूर्व म्हणजे वाचन करण्याच्या अगोदर जे काही अनुमान लावायचं असतो त्या विषयासंबंधी किंवा अनुमान नियुक्त कार्य आपण त्याला म्हणू की कोणता त्या ठिकाणी अधिकाधिक उपयुक्त ठरणार आहे, तर अनुमान नियुक्त कार्य हे अधिक उपयुक्त वाचनपूर्व उपक्रमास ठरणार आहे. तर या प्रकारे पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. निदान शिक्षणाच्या म्हणजेच रेमेडियल टीचिंगच्या संदर्भात कोणते विधान योग्य आहे? मुलांची कामगिरी सुधारण्यासाठी जादा गुण देणे, हुशार मुलांवर अधिक लक्ष देणे, बेताच्या मुलांबद्दल सहानुभूती दाखवणे आणि मुलांची कामगिरी सुधारण्यासाठी मदत करणे. तर या प्रकारे चार पर्याय तुमच्यासमोर आहे. या चार पर्यायामध्ये कोणता पर्याय या ठिकाणी योग्य आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी द्यायचा आहे. त्याचप्रकारे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ फायद्याचा ठरेल. नेमकं प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळालं असेल. राहिलेले जे काही आता पॅरेग्राफ आहेत म्हणजे जे काही गद्यांश आहे तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. Thank you.